So good morning guys, जय भीम, जय शिवराय. कशा आहात? बरे आहात ना? तर स्वागत आहे तुमचं Nagsen Sonawaneच्या नव्या व्लॉगमध्ये. सो गाईज, आज आहे संडे, बघूया होतो का फन डे, नाहीतर नॉर्मलच जाईल दिवस. पण जे काही दिवसामध्ये होईल ते सर्व कॅप्चर करूया व्लॉगमध्ये. सो आज नाही कोणी संडेचं घरी, बघूया आज काय आवडतं आपलं, फ्रेश होऊया आधी. सो गाईज, फ्रेश तर झालो आहे, पण आता तर घरी कोण नाही आज संडेचं, तर बघूया त्यांनी जर बनवलं असेल काही खायला तर बनवूनच जातात, जर नसेल बनवलं काहीतरी आपल्या पसंतीचं आपण बनवूया नाश्ता. ठीक आहे, चला तोपर्यंत पाणी गरम होतं आहे तर निघूया गाईज खाली. देखेंगे जाके कुछ है क्या खाने को. जर खायला नसेल तर मग नक्कीच संडेच्या इच्छा कोई भी नाही आहे. चला बघूया काय आहे. हो, इच्छा म्हणजे सकाळी कोणतरी घेऊन गेले. दूध ह्याच्यात असेल काय? हो, म्हणजे आज मेथीची भाजी बनणार आहे, तर मम्मी म्हणजे आल्यावर करल. तूप. तर काही आपण सामान तर सर्व घेतले बघा, अंडी घेतली आहे, कांदा, टमाटर, मिरच्या, कोथिंबीर, थोडं बटर पण घेतले, ते लागेल नंतर. लसणाची पेस्ट घेतली, सो बनवूया आता. मध्ये.
बाहेर जायचं होतं गाईज बनवायला, पण आज आजचा नाश्ताच आपण हाताने करून खाऊया आता मस्त. आणि then मग बाहेर जायचा प्लॅन झाला तर मग बाहेर पण बनवू. तर त्याला मस्त भुर्जी म्हणून एकदम कडक झणझणीत. दोन्ही अंडे फोडून टाकले. आपलं नाही, भुर्जी रेडी झाली आहे. हा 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 तुम्ही माणसा स्वतःच बनवली, स्वतःच हा हा करतोय, पण लिटरली मस्त वास तर मस्त येतोय. तर खाऊन दाखवेल मी तुम्हाला, जे नेहमी करतो आपण. मस्त खाऊया आता हे ब्रेकफास्ट. गाईज बघा, मस्त भुर्जी, ज्वारीची भाकर, तिथं ग्रेव्ही बनवली थोडीशी, लिंबू, लोणचं, पाणी, एक नंबर मस्त. आता आता जसं नेहमी करतो आपण, मस्त एक तरतरीत भुर्जी बनवली आहे, ती आपण खाऊन पाहूया. जशी बनायला पाहिजे तशी बनली, मस्त. मस्त, एक नंबर कडक.
सो गाईज, आपण झालो आता रेडी बाबाडी. आता थोडंसं काम म्युझिकचं बाकी आहे, ते काम करू आणि त्याच्या आधी सुंदर अंजीर खाऊ. चला. तर हे अंजीर आहे, बघू आपण खाऊ. कसं करतो रडताना दाखव. हा बनू रडताना कसा करतो बघा, कसं करतो रे. सतत आपण घालले अंजीर. आधी केलं तर नाश्ता, जेवणासारखाच नाश्ता केला होता. आता थोडंसं काम बाकी म्युझिकचं, तो थोडंसं काम करूया, बघूया कसं होतं. तर गाईज, ब्लॉगच्या म्युझिकला, ब्लॉगच्या बॅकग्राऊंडला काही म्युझिक पाहिजे, त्यासाठी थोडंसं एक ओन म्युझिक बघतो. त्याचा कॉपीराईटला नको प्रॉब्लेम कोणाचा काय, त्यामुळे. तर हे बघा मित्रांनो, चालू कामातच आता हे घेऊन आलेत मला. आता चाललंय शेठ साहेबाच्या आता सायकलला हवा भरायला, एक स्कूटीवर आणि मी पायंदळी. चला, तेवढेच पाया मोकळे होतात कॉलनीमध्ये. मित्रांनो, आणलं बघा, हवा भरून आणली मस्त. हिरो चाललो बघा. सायकलीमध्ये हवा नाही, संडेची बिगर हवाचीच आज चालवली दिवसभर. पतांग पतांग पतांग. चलो बस, चल. हां थांब या साईड. मित्रांनो, पाय पण मोकळे झाले, सोसायटी पण आली जवळ. चला बघ, आता एंट्री करूया. मॅडम पण आल्या बघा मागून. चला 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 चला. काही लेट तर फार झाले, पण आज एक लिरिक्स पण कंप्लीट करायचे थोडंसं आणि सॉंगचं काम पण कंप्लीट करायचं, त्यामुळे तब्बल भरपूर वेळ झाला आहे. एक थोडंसं बाहेर गेलो होतो तेवढंच, आणि म्हटलं आता काम करायचं नाही, फायनलच करायचं. त्यामुळे म्हटलं आता, आणि माझं ध्यान नाही, भरपूर वेळ झाला आहे माझं व्हिडिओ बनवायकडे ध्यान नव्हतं, पण आता जरा लिहायला घेतलं सॉंगचं, तर म्हटलं बोलावं. सो जसं काम संपलं तसं आपण परत कनेक्ट होऊ.
दूध घेणार का?
दूध.
आणि हे पाणी तुमच्यासाठी.
बरं झालं, म्हणजे अनप्लॅनिंग तू व्हिडिओमध्ये पण आली नाही. ओके. चला आज दूध आणि पाणी घेऊया, थोडा ब्रेक.
It's okay, बरं झालं मला.
मित्रांनो खूप वेळचं मी पण थकलोय.
Bye bye.
Bye. मी या ब्लॉगसाठीच बॅकग्राऊंडसाठी काहीतरी बनवतोय, ऐका बरं जमतंय. हाय मित्रांनो, आता वाजलेत रात्रीचे 10 झालं. एक Music करायची ती झाली आणि दुसरी ब्लॉगसाठी जी काही मला काही यूज करता येईल सध्या तरी एक आपलं सॉन्ग आहे, तर कशी बनली कमेंटमध्ये सांगा, ऐकवतो तुम्हाला. उडला जे हे तुझ्या मनात, दिला मग साथ जगण्याची, गाठ बन जीवनाची. कुहू कुहू करतय तुझ्या माग माग पळतय, दोघ जणी म्हणे मन तुझ्यात झुलतय. कुहू कुहू करतय माग पळतय, दोघ जणी म्हणे तुझ्यात झुलतय. हीच Music तुम्ही ऐकली अगोदरची ब्लॉगमध्ये आहे, तर ती इथे बनवली शेवटी, नंतर ब्लॉगमध्ये ॲड केली आहे. सो आता करतो स्टॉप, ते जातो आता जेवायला. चलो तर हाय गाईज, आलो आता वरती आणि आता झालं जेवायचा वेळ, 10:30 झालेत. तर आता हॉटस्टारवरती बिग बॉस बघता बघता जेवणार आहे, तर बघूया आज जेवायला काय. तर लास्ट संडेसारखं आज पण आहे चिकन राईस, लिंबू कांदा चपाती आणि पाणी नाही, TV मस्त. तर बघूया नेहमीसारखं आपण घास खाऊन बघूया छानपैकी. चला आता मस्तपैकी लिंबू पिळूया भाजीत, कांद्यावरती, रसरशीत भाजीत बघूनच मस्त. हा काय सुगंध आहे, वा वा वा.
कोणी बनवली हो भाजी?
तुम्हीच बनवली हो भाजी.
काही वेगळं यूज केलं का? मस्त झाले.
भाजी कच्च्या मसाल्याची केली आता.
आज भाजीचं काहीतरी वेगळं यूज केलं, त्याच्यामुळे छान झाली आहे.
आज तुमच्या आवडीचं मी हॉटेल टाईप केली आहे भाजी.
मस्त झाली आहे. या मंडळी जेवायला. हे पहा साहेब कसे बसले. जेवला का? का खाल्ला?
मी भात आणि रस्सा पोळी.
भात, रस्सा, पोळी, भात. आज कुठे बाहेर नाही गेलो मित्रांनो, फक्त तेवढंच गेलतो की सायकलचं काम होतं तेवढं. चला गाईस, जेवण झालंय. किती वाजलेत गाईस बघितलं का? काय चालू आहे बघा आता आमचं. आणि इकडे चालू आहे रील्स काढणं. आता 11:15 झाली. आता जेव्हा रील्स होतील तेव्हाच बिग बॉस बघायला भेटेल. तर बसलो आम्ही, साहेब, मी, लॅक्स. जेव्हा रील होईल तेव्हा बघू. तर गाईज आजचा दिवस असा गेला आहे बघा. काय बाहेर तर गेलो नाही, जेवढं गेलो तेवढं फायनल झालं. आणि आजचा ब्लॉग मी इथे स्टॉप करतो, कारण की रात्र खूप होणार, बघायला 1-1.5 तास आमचा बिग बॉसमध्ये जाईल. त्यामुळं परत भेटूया, पुन्हा भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये.
Bye bye.
तोपर्यंत good night, bye bye.
Bye bye, good night.